भारतीय निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार मतदान निपक्षपातीपणे आणि नैतिकतेनं व्हावं यासाठी जनजागृती करण्यात येत आहे. शिरोली हायस्कूल, विविध शाळा, हातकणंगले मतदारसंघ स्वीप समितीच्या माध्यमातून शिरोली हायस्कूलच्या प्रांगणात मानवी रांगोळी साकारण्यात आली. प्रभात फेरी आणि पथनाट्यातून मतदान जनजागृती करण्यात आली. लोकसभा निवडणुकीत सर्वच मतदारांनी आपल्या मतदानाचा हक्क बजावावा, तसंच निपक्षपातीपणे आणि नैतिकतेनं मतदान व्हावं यासाठी निवडणूक आयोगाच्या निर्देशानुसार ठिकठिकाणी जनजागृती करण्यात येत आहे. शिरोली हायस्कूलच्या आवारात मानवी रांगोळी साकारून मतदारांना I will vote, vote India, SVEEP निवडणूक आयोगाच्या चिन्हातून मतदान जनजागृती करण्यात आली. खाजगी आणि जिल्हा परिषदेच्या शाळांच्या विद्यार्थ्यांकडून त्यांच्या आई-वडिलांना पत्र लिहून मतदान करावं अशी विनंती केली. मान्यवरांच्या हस्ते स्वीप नामोल्लेख असलेली अक्षरे फुग्यांद्वारे अवकाशात पाठवून उद्घाटन करण्यात आलं. एस कार्तिकेयन, संजय शिंदे, शक्ती कदम यांनी आपल्या मनोगतातून मतदारांना अधिकाधिक मतदान करण्याचं आवाहन केलं. कार्यक्रमाचं संयोजन शिरोली हायस्कूल शिरोली आणि नागाव केंद्रातील सर्व शाळांनी केलं. एस एम होगाडे यांनी मानवी रांगोळी रेखाटली. यावेळी मुख्याध्यापक एम एस स्वामी, सौ S S Bhadekar, R M Marapure यांच्यासह शिक्षक, विद्यार्थी उपस्थित होते.